नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या स्वच्छता ही सेवा या पंधरवड्याच्या अंतर्गत आपण काही संवाद साधण्याची ही मालिका सुरू केलेली आहे. या मालिकेमध्ये महानगरपालिकेतल्या वेगवेगळ्या विभागातील अधिकारी, पदाधिकारी यांच्याशी आपण संवाद साधतोय. आता आपल्या सोबत आहेत नुकत्याच अहमदनगर महानगरपालिकेमध्ये उपायुक्त या पदावर नियुक्त झालेल्या माननीय प्रियंका शिंदे मॅडम. प्रियंकाजी, नमस्कार आणि आमच्या या संवाद मालिकेत आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की तुम्ही नव्यानंच या महानगरपालिकेत उपायुक्त म्हणून रुजू झालेला आहात आणि मी जर चुकत नसेल तर ही तुमची पहिलीच पोस्टिंग आहे, त्याबद्दलही तुमचं विशेष अभिनंदन.
हो हो, धन्यवाद.
विद्यार्थी दशेतनं एखाद्या अधिकारी पदावर येणं या प्रोसेसमधल्या तुमच्या बऱ्याच कालावधीतला काही एखादा अनुभव तुम्हाला आमच्याशी शेअर करता येईल का?
हम्म, हम्म.
इथूनच आपण सुरुवात करूयात. म्हणजे विद्यार्थी असतानाच्या प्रियंकाजी आणि आता अधिकारी झाल्यानंतरच्या प्रियंकाजी.
नक्कीच. हा. नमस्ते. खरं तर अभ्यासाची सुरुवात ही पुण्यातील सदाशिव पेठेतून, जे आमचं MPSCचं माहेरघर मानलं जातं, येथून झालेली होती.
बर,
आणि आजचा आपला टॉपिक आणि माझ्या अभ्यासाचे त्यावेळेचे क्षण थोडेसे रिलेट होत आहेत. स्वच्छता ही सेवा हा आपण सप्टेंबर महिन्यामध्ये आणि महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत आपण हा साजरा करतो.
बरोबर.
तर खरं तर हे दिवस लक्षात ठेवायचे म्हणजे आमचे MPSCचे क्वेश्चन्स असायचे, म्हणून आम्ही ते लक्षात ठेवायचो.
<laughs>
पण हळूहळू जेव्हा आता ट्रेनिंग फेज आमची सुरू झाली, आम्ही नागपूर वनामती येथे काही कालावधीसाठी प्रशिक्षण घेतलं. तर या कालावधीमध्ये आम्ही विद्यार्थी दशेकडून अधिकारी या दशेकडे जेव्हा आम्ही मार्गक्रमण करत होतो, तेव्हा हळूहळू हे लक्षात यायला लागलं की आम्ही जे त्या त्या काळामध्ये शिकलो, म्हणजे जसं की स्वच्छता ही सेवा हा एक पंधरवाडा असेल आणि या पंधरवाड्यात काय करायचं ते आम्ही फक्त तिथे पुस्तक रूपाने शिकत होतो. आणि आज अधिकारी झाल्यानंतर या गोष्टी आम्हाला आता समाजासाठी करायच्या आहेत, लोकांसाठी करायच्या आहेत.
हम्म हम्म
आणि हा एक इन्सिडेंट सांगायचा आहे. आता गणेशोत्सवाचे दिवस चालू आहेत. आम्ही पेठेमध्ये अभ्यास करत असताना खूप मोठ्या प्रमाणावर हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जायचा.
साजरा केला जातो.
आणि तेव्हा प्रकर्षाने हे जाणवायचं, लोक येतात फिरतात, पण हे जे कचरा आणि हे सगळं साम्राज्य तयार होऊन जातं, हे नंतर महापालिकेला साफसफाई करावी लागते.
बरोबर.
आणि हे कुठेतरी तिथं असताना तेव्हापासून एक मनात असायचं की जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. जर जनजागृती असेल तर ह्या गोष्टी सोप्या जाऊ शकतात.
निश्चित. म्हणजे थेअरी आणि प्रॅक्टिकल या दोघांमधला फरक तुम्हाला खरं तर जास्त जाणवला असं म्हणायला हरकत नाही.
समजायला लागलाय. हो हो.
ज्या वेळेला आपण एखाद्या अधिकारी पदावर येतो, म्हणजे जसं आता तुम्ही उपायुक्त झालेले आहात अहमदनगर महानगरपालिकेच्या, तर इथे बसल्यानंतर आपण जे काही शिकलेलो आहोत त्याचं प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन करण्याची वेळ येते.
हम्म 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 हम्म. वेळ येते.
तर हे करत असताना काय अडचणी तुम्हाला जाणवतात?
खरं तर आता 15 दिवस झालेले आहेत आम्ही जॉईन झालेलो आहोत.
हम्म
उपायुक्त हे पद मिळालेलं आहे आणि त्यामध्ये मी टॅक्स डिपार्टमेंटशी काम करत आहे. तसं घनकचरा हा सुद्धा माझा आवडीचा विषय आहे. ट्रेनिंग कालावधीमध्ये मी याबाबत बरंचसं नॉलेज घेण्याचा प्रयत्न केला होता. सगळ्यात महत्वाची जाणवलेली गोष्ट ही होती आणि नगरमध्ये आल्यानंतर मला प्रकर्षाने ही गोष्ट जाणवतीये की लोकांमध्ये जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे महापालिकेचे आयुक्त डांगे सरांच्या संकल्पनेतून ही स्वच्छता ही सेवा या पंधरवाड्यामध्ये एक वेगवेगळे उपक्रम चालू आहेत. इथं आल्यानंतरही मला जाणवलं की डेंग्यू मुक्ती अभियान असेल किंवा सरांचं स्वच्छ भारत अभियानकडे बघण्याचा एक कल असेल, हे खूप वेगळ्या अँगलने की फक्त डॉक्युमेंट्सवर काम न करता सर स्वतः फील्डवर असतात आणि एक आमचे सिनियर म्हणून आम्हाला त्यांच्याकडून शिकण्याची ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो,
एक मार्गदर्शक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि पुढच्या आमच्या प्रशासकीय वाटचालीसाठी हे खूप मोलाचं ठरणार आहे.
नक्कीच.
नक्की.
जनजागृती हा विषय तुम्ही दोनदा तीनदा म्हणालात.
हम्म, हम्म.
नेमकं कशा प्रकारचं नॉलेज लोकांना असलं पाहिजे किंवा त्यांच्यामध्ये नेमकी कशाची जागृती झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हम्म. हम्म. मला प्रकर्षाने हे इथं आल्यानंतर जाणवतंय की आपण रस्त्याने फिरतोय तर आपल्याला कचऱ्याचं साम्राज्य दिसायला लागतं. GVP, garbage vulnerable points ज्याला आपण म्हणतो, कचऱ्याचे मोठे मोठे ढीग साचलेले दिसतात. बऱ्याच शहरांना भेटी दिल्यानंतर मला हे जाणवतं की हे नगरमध्ये कुठेतरी थोडं जास्त आहे.
बर.
ते एक असेल किंवा दुसऱ्या गोष्टी म्हणजे अतिक्रमण. जिथं अतिक्रमण होतं त्याच्या आजूबाजूला आपल्याला कचरा जास्त दिसायला लागतो आणि ह्या गोष्टींना कुठेतरी आपल्याला जर लोकांपर्यंत पोहोचायचंय, कमी करायचंय, तर ह्यासाठी अवेअरनेस गरजेचं आहे. आणि आपला हा उपक्रम मला असं वाटतं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप इफेक्टिव्ह ठरेल.
<laughs> नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
या माध्यमातून आपला तोच खरं तर प्रयत्न आहे की लोकांना या सगळ्या गोष्टी कळाव्यात.
हम्म. हम्म.
तुम्ही आता ज्या पदावर कार्यरत आहात त्या पदाच्या माध्यमातून नेमके कोणत्या प्रकारची कामं तुम्हाला करावी लागतात?
हम्म. हम्म.
तुम्ही अगदी डिटेल नाही सांगितलं तरी चालेल, पण एक फक्त लोकांना कळावं यासाठी, कारण सर्वसामान्य लोकांना याचं जरा कुतूहल असतं की उपायुक्त कर, उपायुक्त हे, उपायुक्त ते, असे 3-3 4-4 पोस्ट असतात.
हम्म. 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 हा.
हे नेमकं कशा प्रकारचं काम चालतं तुमचं?
महानगरपालिकेत मी उपायुक्त मूल्य निर्धारण आणि कर संकलन म्हणून करते. तर आता आपल्याला एक छोटंसं उदाहरण सांगेल. आपल्या प्रॉपर्टीज असतात, जसं की आपलं घर असेल किंवा आपण एखादा ओपन प्लॉट खरेदी करतो, या सगळ्याची नोंद महापालिका घेत असते आणि महापालिका त्याच्यावर काहीतरी टॅक्सची आकारणी करत असते.
बरोबर. बरोबर.
आणि तो टॅक्स आकारणी करणं आणि त्याचं म्हणजे एक टॅक्सचं कॅल्क्युलेशन करणं आणि त्याचं वसुली करणं हे आमचं डिपार्टमेंट मेन महत्वाचं काम करतं. त्यासाठी चारही प्रभागांमध्ये वेगवेगळे अधिकारी, प्रभाग अधिकारी तर आहेतच, त्यांच्याकडे नागरिक येऊन स्वतः किंवा मग आपलं ऑनलाईन सिस्टीम पण चालू आहे, त्याच्यामार्फतही मालमत्ता कराचा भरणा केला जातो.
आता ही प्रोसेस सुरू होते 1 एप्रिल पासून 31 मार्च पर्यंत. जसं आपण बाकी डिपार्टमेंटला आर्थिक वर्ष समजतो तसेच आपले महापालिकेचे या कालावधीमध्ये आपल्याला ती आपली जे प्रॉपर्टीवर जो टॅक्स आकारणी झालेली असते ती भरायची असते. आता सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या आयुक्तांच्या संकल्पनेमधून शास्ती माफी चालू आहे. जर तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीवर थकबाकी केलेली असेल, झालेली असेल, तुम्ही कर भरला नसेल तर, आणि ती थकबाकी तुम्ही जर या महिन्यामध्ये तुम्हाला शास्ती माफी आहे, तुम्ही फक्त तुमचा जो काही संकलित कर असेल म्हणजे शास्ती वगळून तेवढाच तुम्हाला भरायचा आहे.
तेवढाच.
हे झालं टॅक्स डिपार्टमेंटचं काम.
ओके.
आणि बाकी माझ्याकडे इतर डिपार्टमेंट आहेत, त्यामध्ये बगीचा असेल किंवा नगर रचना, त्यामध्ये नगर सचिव एक डिपार्टमेंट आहे. महापालिकेमध्ये जे काही विषय घेतले जातात स्थायी समिती आणि महासभेचे, ते विषय फायनलाइज करणं त्या डिपार्टमेंटचं काम असतं. एक वाहन विभाग आहे, वाहन विभागामध्ये अग्निशमन पण आहे, मग फायर रिलेटेड NOC वगैरे त्या सगळे, आणि महापालिकेची जी काही आपली वाहनं असतील त्या सर्वांचं मेंटेनन्स वगैरे ठेवण्याचं काम. आणि आणखी महत्वाचं डिपार्टमेंट म्हणजे अकाउंट्स आहे, की ज्यामध्ये नगरपालिका हे महापालिका जे काही कामकाज करते त्याचे देणी खर्च आणि जे काही मिळकत आहे, हो, मग ते दोन्ही पण जाणं, हे दोन्ही पण
हा, <laughs> सगळ्यात महत्वाचा विभाग या म्हणजे येणं आणि जाणं. येणं आणि जाणं बऱ्यापैकी समप्रमाणात आहे का प्रमाण व्यस्त आहे?
नाही. महापालिकेचा विचार केला तर थोडंफार व्यस्त होऊन जात आहे, जाणं जास्त आहे.
व्यस्तच असतं. येणं कमी आणि जाणं जास्त. नक्कीच.
कारण महापालिका अत्यावश्यक सेवा नागरिकांना देत असते आणि अत्यावश्यक सेवा देत असताना यामध्ये आपल्याला आपत्कालीन गोष्टी पाहाव्या लागतात किंवा अगदी इमर्जन्सी, मग त्या देण्यासाठी महापालिकेला त्या त्या वेळेला ते प्रोव्हिजन करावं लागतं. मग थोडं खर्चाचा ताळमेळ इकडे तिकडे होऊन जातो.
इकडे तिकडे होऊन जातो. <laughs> नक्कीच. आता हा जो पंधरवडा आयोजित करण्यात आलेला आहे, या निमित्तानं तुम्ही एक नागरिक म्हणून, एक अधिकारी म्हणून आणि या नगर शहरातली, या नगर जिल्ह्यातली एक व्यक्ती म्हणून सगळ्या नागरिकांना काय आवाहन कराल?
हम्म, हम्म. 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 मी सर्वात प्रथम महापालिकेचे एक अधिकारी म्हणून एक आवाहन करते. 15 दिवसाचा हा आपला पंधरवाडा आहे. या स्वच्छता ही सेवा या उपक्रमामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने यामध्ये सहभागी व्हावं. मी तर म्हणेन अगदी कार्यक्रमात सहभागी होणं म्हणजे घरातल्या स्वच्छतेपासून सुरुवात करावी.
करेक्ट.
ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट वेगळं करा. घंटागाडी जेव्हा येईल त्यावेळेला त्यामध्ये टाका. मोस्टली आपली जी मानसिकता आहे, घंटागाडी जर उशिरा आली, वेळेवर नाही आली तर लगेच तो कचरा आपला ओपन प्लॉटमध्ये जातो आणि तिथे एक गार्बेज व्हल्नरेबल पॉइंट तयार होऊन जातो. तर तसं न होता नागरिकांनी त्यामध्ये थोडंसं इनिशिएटिव्ह घ्यावं आणि ह्या आपल्या सरांच्या संकल्पनेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. तसेच एक नागरिक म्हणून सांगेल की असं म्हटलं जातं, कचरा हे पाहिलं तर सोन्यासारखं आहे. जसं कचरा तयार होतो, पण कचऱ्यापासून आपण पुन्हा त्यावर प्रक्रिया करून इतर गोष्टी करू शकतो.
करू शकतो.
आणि बऱ्याच सिटीचं उदाहरण आहे, आपण दरवेळेला ऐकतो इंदोर वगैरे या शहरांनी काय केलेलं आहे, शहर सुशोभित करायला पण कचराच वापरलेला आहे. अगदी तुमच्या म्हणजे काही काचा वगैरे असतील ह्याचा पण एक चांगल्या प्रकारे वापर केलेला आहे आर्टिस्टिक व्ह्यूने. तर एक नागरिक म्हणून सांगेन की घरातूनच कचरा बाहेर येताना तुमचा जर 100% बाहेर येतोय तर तो थोडा कमी होऊन 80%च येऊ द्यात. अगदी ते 20% आपण घरातच वाचवू शकलो.
बरोबर.
दुसरा भाग म्हणजे कंपोस्टिंग. इथे थोडी थोडी स्पेस दिसते मला नगरमध्ये, तर लोकांनी जो काही आहे ओला कचरा कंपोस्टिंगचा थोडा प्रयत्न केला आणि घरीच ते आपल्या झाडांसाठी वापरलं वगैरे तर अगदी उत्तम होऊन जाईल.
<laughs> नक्कीच.
आणि नगर जिल्ह्याची नागरिक म्हणून किंवा एक नगर मधलीच व्यक्ती म्हणून सांगेन की आपलं शहर खूप सुंदर आहे, आपण आणखी सुंदर करण्याचा प्रयत्न करूया आणि त्यासाठी ह्या 15 दिवसाच्या पंधरवाड्यामध्ये आपण सहभागी होऊया.
वा, क्या बात आहे. आपलं शहर सुंदर आहे, ते अधिक सुंदर बनवण्यासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनी या आवाहनाला प्रतिसाद दिला पाहिजे आणि या उपक्रमात सहभागी झालं पाहिजे, असं प्रियंकाजी आपल्याला म्हणाल्या. निश्चित आम्ही सगळेजण यामध्ये सहभागी होऊ आणि आपलं हे शहर अधिक सुंदर होण्यासाठी प्रयत्न करू. तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.